म्हसवडमध्ये भाजपचा भव्य नागरी सत्कार सोहळा, मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लोकनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवकांचा गौरव. भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ पूजा सचिन विरकर तसेच सर्व विजयी नगरसेवक व नगरसेविकांचा भव्य नागरी सत्कार सोहळा म्हसवड नगर परिषद सभागृहात उत्साहात पार पडला. राज्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा ऐ- ऐतिहासिक गौरव सोहळा पार पडला. तब्बल नऊ वर्षानंतर मंत्री जयकुमार गोरे यांचं म्हसवड नगरपालिकेत आगमन झालं. हा क्षण शहरवासियांसाठी अभिमानाचा ठरला. शहराच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या नेतृत्वाचा सन्मान करत नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या कार्यक्रमात थेट लोकनियुक्त नगराध्यक्षा पूजा विरकर, नवनियुक्त नगरसेवक विजय थट, चैताली शिंदे, सतीश मासाळ, सविता मासाळ, लखन लोखंडे, दीपाली शिंदे, माधुरी लोखंडे, अखिल काजी, श्रीदेवी पिसे, प्रज्योत कलढोणे, आकाश पानसांडे, स्नेहल सूर्यवंशी, प्रमिला ढाले, युवराज सूर्यवंशी, अरुणा गायकवाड, महावीर विरकर, पूनम विरकर, विजय बनगर, स्वाती बनगर, अभिषेक विरकर यांचा मंत्री गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, जनतेने भरभरून दिलेल्या आशीर्वादामुळे मला विक्रमी मताने यश मिळालं. दोन हजार सोळाच्या पराभवानंतर मी म्हसवड नगरपालिकेत पाऊल ठेवणार नाही, गुलाल घेणार नाही असं ठरवलं होतं. मात्र एकवीस शून्यचा ऐतिहासिक निकाल देत म्हसवडकरांनी माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवला. सामान्य कुटुंबातील राजकीय वारसा नसलेली व्यक्ती नगराध्यक्ष झाली, हे लोकशाहीचं मोठं उदाहरण आहे. पुढे बोलताना त्यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना मार्गदर्शन करताना सांगितलं, पाच वर्ष प्रामाणिकपणे शहराची सेवा करा. पदाचा गर्व न करता लोकांच्या प्रश्नासाठी झटावं. अनुभवी आणि तरुण नगरसेवकांनी एकत्र येऊन विकासाचं स्वप्न पूर्ण करावं. मोदीजींच्या आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतील सक्षम नेतृत्व घडवण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहा. कार्यक्रमाची प्रस्तावना शिवाजीराव शिंदे यांनी केली. त्यांनी एकवीस शून्यच्या विजयाचा शिल्पकार जयकुमार गोरेभाऊ आहेत असे गौरवोद्गार काढले. यावेळी मंत्री गोरे यांचा फेटा व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपचे प्रदेश पदाधिकारी, स्थानिक नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ व शक्ती केंद्र प्रमुख, महिला पदाधिकारी तसेच म्हसवड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.